सारे मतभेद जातीभेद विसरूया, सारी बंधने तोडूया, एक मनाने एक भावनेने आज पुन्हा एक होऊया, अन ध्वजाला सलामी देऊया, अन ध्वजाला सलामी देऊया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुजन वर्ग तसेच माझे मित्र आणि मैत्रिणींनो, आज 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. हा दिवस भारतातील प्रत्येक व्यक्तीसाठी आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या शुभ दिनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या देशाचा कारभार सुरळीत चालण्यासाठी गरज होती संविधानाची. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस भरपूर परिश्रम करून देशाचे संविधान तयार केले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान अंमलात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्या देशाच्या संविधानाचे जनक म्हणतात. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपला भारत देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आला. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी व प्रजासत्ताक बनवण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवाचीही पर्वा न करता आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. या दिवसाच्या प्राप्तीसाठी हजारो देशभक्तांनी बलिदान दिले. प्रजासत्ताक दिन हा आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे. हा दिवस आपल्याला एकतेची व बंधुभावाची शिकवण देतो. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.